जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल प्रश्नावली सदरमधील वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांसाठी आणि केवळ त्यांच्या शैक्षणिक उद्देशासाठी बनविण्यात आलेल्या प्रश्नावली सदरमधील दिनांक बावीस जून दोन हजार चोवीसच्या प्रश्नांची उत्तरे आहेत. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस होता, भारतीय संविधानातील कोणत्या कलमातील तरतुदीनुसार भारतरत्न सन्मान प्रदान केले जातात? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक कलम अठरा, पर्याय क्रमांक दोन कलम सतरा, पर्याय क्रमांक तीन कलम एकोणावीस, पर्याय क्रमांक चार कलम बत्तीस. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कलम अठरा. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस होता, भारत एक गणतंत्र आहे याचा अर्थ काय? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक सर्व बाबतीत अंतिम अधिकार जनतेकडे आहे. पर्याय क्रमांक दोन भारतामध्ये संसदीय शासन व्यवस्था आहे. पर्याय क्रमांक तीन भारतामध्ये वंशानुगत शासक नाही. पर्याय क्रमांक चार भारत राज्यांचा एक संघ आहे. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन भारतामध्ये वंशानुगत शासक नाही. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस होता, भारतीय संविधान निर्मितीसाठी एकूण किती दिवस वेळ लागला? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक दोन वर्ष अकरा महिने एकोणावीस दिवस, पर्याय क्रमांक दोन दोन वर्ष बारा महिने अठरा दिवस, पर्याय क्रमांक तीन दोन वर्ष अकरा महिने सतरा किंवा अठरा दिवस, पर्याय क्रमांक चार दोन वर्ष बारा महिने एकोणावीस दिवस. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन दोन वर्ष अकरा महिने सतरा किंवा अठरा दिवस. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दुसरे लग्न कुठे झाले? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक मुंबई, पर्याय क्रमांक दोन नागपूर, पर्याय क्रमांक तीन दिल्ली, पर्याय क्रमांक चार पुणे. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन दिल्ली. प्रश्न क्रमांक पन्नास होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाळीव कुत्र्याचे नाव काय होते? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक शेरू, पर्याय क्रमांक दोन टायगर, पर्याय क्रमांक तीन टॉमी, पर्याय क्रमांक चार मोती. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन टॉमी. या सर्व प्रश्नांची कमेंट्स बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या वाचनीय आवड असणाऱ्या सर्व वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. आणि याचप्रमाणे आपल्या डेली प्रश्नावली सदरमधील आजची प्रश्न आहेत.
प्रश्न क्रमांक छप्पन, छत्रपती शाहू महाराजांच्या पत्नीचे नाव काय होते? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक सीतादेवी, पर्याय क्रमांक दोन राधाबाई, पर्याय क्रमांक तीन रमाबाई, पर्याय क्रमांक चार महाराणी लक्ष्मीबाई भोसले. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट बॉक्समध्येच द्यावी. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, छत्रपती शाहू महाराजांनी राधानगरी धरण बांधून संस्थानातील चौदा टक्के जमीन पाण्याखाली आणली, त्यासाठी एकूण किती रुपये खर्च केले? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक सतरा लाख, पर्याय क्रमांक दोन एकोणावीस लाख, पर्याय क्रमांक तीन वीस लाख, पर्याय क्रमांक चार अठरा लाख. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, चोवीस मे एकोणावीसशे रोजी छत्रपती शाहू महाराजांना कोणाकडून महाराज ही उपाधी देण्यात आली? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक महाराणी एलिझाबेथ, पर्याय क्रमांक दोन महाराणी व्हिक्टोरिया, पर्याय क्रमांक तीन लॉर्ड हॅरिस, पर्याय क्रमांक चार यापैकी कोणतेही नाही. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, मुस्लिमांचा धर्मग्रंथ कुराण अरबी भाषेत आहे. तो राज्यातील मुसलमान जनतेला कळावा म्हणून शाहू राजांनी कुराणाचे मराठीत भाषांतर करण्यासाठी एकूण किती रुपये खर्च केले? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक तीस हजार, पर्याय क्रमांक दोन पस्तीस हजार, पर्याय क्रमांक तीन वीस हजार, पर्याय क्रमांक चार पंचवीस हजार. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक साठ, राजर्षी शाहू महाराज पुरस्कार दोन हजार सातमध्ये कोणाला प्रदान करण्यात आला? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक प्राध्यापक हरी नरके, पर्याय क्रमांक दोन डॉक्टर बाबा आढाव, पर्याय क्रमांक तीन प्राध्यापक एन डी पाटील, पर्याय क्रमांक चार डॉक्टर युम पठाण. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. आजच्या सर्व प्रश्नांची उत्तरे ही दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीसच्या प्रश्नावली सदरमधील व्हिडिओमध्ये दिले जातील. तोपर्यंत वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांनी आपली अचूक उत्तरे प्रश्न क्रमांक सहित व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्येच द्यावी. आजच्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा.
शिवाय व्हिडिओमधील प्रश्नावली माध्यमातून दिली जाणारी माहिती आवडल्यास अवश्य लाईकही करावे. आणि यासारखेच आपल्या प्रश्नावली सदरमध्ये संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदरला सबस्क्राईब करावे. तसेच व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करावे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.